नमस्कार सी ई टीच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलवरती. थंबनेल पाहिल्याप्रमाणे की सी ई टीचे जे हॉल तिकीट्स आहेत ते भरपूर जण वेट करत होते, M H T C E टीचे हॉल तिकीट कधी येणार आहे. तर भरपूर जणांना सा जे मला कमेंट टाकत होते आपल्या G M S C E टीच्या चॅनलवरती, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की हॉल तिकीट या ठिकाणी रिलीज झालेले आहे. तर कोणाकोणाचे हॉल तिकीट रिलीज झाले आहे, कसे काढायचे आणि काढून त्याची प्रिंट कोण ब्लॅक का कलर घ्यायची हे देखील सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून जर आपला ड्रेस कोड वगैरेचा व्हिडिओ पाहिला नसेल तर क डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आपलं दुसरं चॅनल आहे, second channel G M S C E T two point zero, या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला फायदा शंभर टक्के होणार आहे. पेपरला कसे जावे, काय काय सोबत न्यावे, काय काय नेऊ नये, हे सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. पहा, सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर तुम्ही आलात, Government of Maharashtra C E T cell, तर या ठिकाणी एक नोटीसमध्ये खाली जर आलात तर तुम्हाला एक kindly up kindly no download notice म्हणून येईल. सब्जेक्ट तिचा असेल, सब्जेक्ट पहा, admit card is live, admit card हे लाईव्ह आहे. फॉर कोणासाठी, आता नीट लक्ष द्या, भरपूर जण कमेंट करतात, फॉर महाराष्ट्र एम बी ए आणि एम एम एस सी ई टीसाठी हे ॲडमिट कार्ड आलेले आहेत दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सी ई टी परीक्षा देण्यासाठी. तर हे फक्त एम बी ए आणि एम एम एस या सी ई टीसाठीच आलेले आहेत. P C B, P C M B हे जे ग्रुप्स असतील वेगवेगळे, वेगवेगळ्या सी ई टी असतील, कोणत्या law C E T, nursing, यांचे अजून आलेले नाहीत. रिलीज झाल्यावरती ह्या चॅनलवरती, जी एम एसवरती, दोन्ही चॅनलवरती व्हिडिओ पडतील. त्यामुळे आत्ता जायचं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून एकही व्हिडिओ मिस ना हो. अजून तुम्ही आपला सी ई टीचा ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सी ई टीच्या ग्रुपची लिंक आहे, लवकर जा, तो जी एम एसचा ग्रुप बनवून ठेवलेला आहे, लवकर क्लिक करून त्या ठिकाणी जॉईन करा. त्याची लिमिट देखील संपत आलेली आहे. आता पहा, ही नोटीस पंचवीस तीनलाच जाहीर झाली होती. तर या ठिकाणी तुम्हाला आता जर M Maharashtra M B A आणि एम एम एसचे विद्यार्थी असाल तर कमेंट करायचं आहे, एम बी एचे असाल तर एम बी ए, एम एम एसचे असाल तर एम एस. या ठिकाणी अर्थच्या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. आणि जसंच तुम्ही या बटनावरती क्लिक कराल तर तुम्हाला एक सेंट्रल लॉन्चपॅड ओपन होईल. या ठिकाणी तुमचं लॉग इन करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला काय काय टाकायचं आहे तर ईमेल टाकायचा आहे, ईमेल I D जो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना दिला होता, पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना, आणि साइन इन करायचा आहे. आणि लगेच तुमचं hall ticket P D F स्वरूपात डाउनलोड होईल. त्याची कलर प्रिंट घ्या किंवा ब्लॅक प्रिंट घ्या, दोन्ही प्रिंट चालतील. तर हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर ते त्याला लॅमिनेशन करून जपून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमची सी ई टीची पेपरच्या टायमिंगला तुम्हाला ते नेता आलं पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.